नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस यांना सुट्ट्या म्हणजेच रजा कोणकोणत्या प्रकारच्या रजा असतात, महाराष्ट्र पोलीस या दलामध्ये कर्तव्य करत असताना यांना कोणकोणत्या प्रकारच्या सुट्ट्या असतात, कोणकोणत्या प्रकारच्या रजा असतात. सुट्ट्या म्हणजेच काय, दुसऱ्या भाषेत रजा, त्यांना काय म्हणतो आपण रजा. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र पोलीस दलातील जेही कर्मचारी असतील तर यांना कोणकोणत्या प्रकारच्या सुट्ट्या असतात, किती किती प्रकारच्या सुट्ट्या आहे, तर हे आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, तसे सुट्ट्यांचे बरेच प्रकार आहे, परंतु या ठिकाणी आपण जे मुख्य प्रकार आहे चार, ते चार मुख्य प्रकार, किती चार मुख्य प्रकार सुट्ट्यांचे किंवा रजांचे आपण आज पाहणार आहोत. तर बघा, एक, दोन, तीन आणि चार हे चार प्रकार एकदम डिटेल आपण आज पाहणार आहोत. बघा, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्य करत असताना आपल्याला त्या वर्षभरामध्ये म्हणजे एका वर्षामध्ये गव्हर्मेंटने सुट्ट्या दिलेल्या असतात. तर <clears throat> आपल्याला कार्य करत असताना काही जर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काम पडत असेल, आपल्याला काही काम निघालं असेल तर त्या कामासाठी, ते काम पूर्ण करण्यासाठी आपण सुट्ट्या घेत असतो. तर बघा, अशा प्रकारच्या या ठिकाणी सुट्ट्या दिलेल्या आहे. आपण त्या एक बाय एक एक स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. तर बघा, पहिली जे महत्त्वाची रजा आहे तुमची, ते रजा अर्जित रजा आहे. कोणती? अर्जित रजा. बघा, या ठिकाणी एका वर्षामध्ये या ठिकाणी एका वर्षामध्ये पंचेचाळीस अर्जित रजा असतात. किती? पंचेचाळीस. एका वर्षामध्ये किती? पंचेचाळीस अर्जित रजा असतात. तर या अर्जित रजा कशा प्रकारे भेटत असतात? बघा, या पंचेचाळीस रजेमधून आपण पंधरा दिवसाचं प्रत्येक वर्षी याच्यामधून पंधरा दिवसाचं रोखीकरण घेत असतो. आता ही रोखीकरण काय संकल्पना आहे हे थोडक्यात तुम्हाला सांगतो. रोखीकरण म्हणजे आपल्या ज्या पंधरा रजा आहे, प्रत्येक वर्षी पंधरा रजा आपण त्या विकत असतो शासनाला.
मग त्या विकल्यानंतर त्या पंधरा सुट्यांचं, त्या पंधरा रजांचं तुम्हाला पेमेंट मिळत असते, तुम्हाला पगार मिळत असतो. ही सर्वसाधारण संकल्पना रोखीकरणची आहे. तर या पंचेचाळीस, उदाहरणार्थ या पंचेचाळीस एका वर्षामध्ये तुम्हाला रजा आहे, तर या पंचेचाळीस रजेमधून तुम्हाला पंधरा दिवस तुम्ही ते घेऊ शकता आणि तिच्यातून तुम्ही त्याचे पैसे घेऊ शकता. आता तुमचे पंधरा गेले, पंचेचाळीसमधून पंधरा गेले, राय राहिले किती तुमचे तीस. ह्या तीस अर्जित तुमच्या रजा शिल्लक आहे त्या वर्षामध्ये, तर त्या तीस अर्जित रजेमधून तुम्ही तुम्हाला लागेल तशा तुम्ही त्या सुट्ट्या घेऊ शकता. आता ह्या ज्या अर्जित रजा आहे ह्या विशेषतः जे काही महत्त्वाचं काम असते, उदाहरणार्थ आता तुम्ही सिलेक्ट झालात आणि ट्रेनिंग वगैरे झाल्यानंतर महत्त्वाचं तुमचं एक काम राहील, ते म्हटलं म्हणजे काय, तुम्ही लग्न कराल. उदाहरणार्थ लग्न असेल, काही मोठं तुमच्या घरी फंक्शन असेल, तर असे मोठमोठाले काही कार्यक्रम असतील तर त्या कार्यक्रमासाठी तुम्ही या रजा घेऊ शकता. उदाहरणार्थ तुम्ही पंधरा दिवसही घेऊ शकता, त्याच्यानंतर तुम्ही तीस दिवसही घेऊ शकता. तर अशा प्रकारे ह्या अर्जित रजा असतात. <clears throat> दुसरा क्रमांक पाहू आपण रजेचा, ते म्हटलं म्हणजे किरकोळ रजा. बघा, किरकोळ रजा ह्या महाराष्ट्र पोलीस दलातील कर्मचाऱ्यांना वीस आहे. किती आहे? वीस. किरकोळ रजा किती आहे? वीस. पूर्वी ह्या बारा होत्या, आता त्याच्यामध्ये वाढ करण्यात आली, तर या किरकोळ रजा किती आहे? वीस आहे. आता या किरकोळ रजा त्याच्यामध्ये लिहिलेलंच आहे किरकोळ. काही जर तुम्हाला किरकोळ काम पडलं असेल, दैनंदिन जीवन जगत असताना तुम्हाला काही किरकोळ काम असेल, उदाहरणार्थ एका दिवसामध्ये किंवा दोन दिवसामध्ये किंवा तीन दिवसामध्ये किंवा चार दिवसामध्ये ते काम होत असेल, तर तुम्ही या रजेपैकी ते रजा घेऊ शकता आणि तुमचं काम करू शकता. किती रजा आहे त्या? वीस रजा आहे. त्याच्यानंतर साप्ताहिक, साप्ताहिक रजा त्याच्या नावामध्येच आहे साप्ताहिक, म्हणजेच काय, प्रत्येक आठवड्याला एक रजा असते ही साप्ताहिक, एक आठवड्याला एक रजा. तर अशा महिन्यातून किती रजा असतात त्या? चार. एका महिन्यातून किती असतात? चार. चार रजा असतात या. किती? एका महिन्यातून, साप्ताहिक महिन्यातून, महिने. आणि ह्या किरकोळ ज्या रजा ह्या वर्षातून, वर्ष, वर्षातून. आणि ह्या अर्जित ज्या आहे ह्या पण वर्षातून, वर्षातून किती? किती वर्षातून? पंचेचाळीस वर्षातून.
आता ह्या झाल्या तुमच्या साप्ताहिक रजा. आता महाराष्ट्र पोलीस दलामध्ये तसे वार ठरवून दिलेले असतात. उदाहरणार्थ एखादी कर्मचारी असेल तर त्याची <clears throat> उदाहरणार्थ सोमवारी त्याची जर साप्ताहिक असेल तर त्याच्या पुढच्या सोमवारी अजून त्याची साप्ताहिक अशी, मग आणखीन पुढच्या सोमवारी, मग शेवटच्या त्या महिन्याच्या सोमवारी अशी ते महिन्याभरातून चार दिवस अशा त्या साप्ताहिक त्या ठिकाणी दिल्या जातात. त्याच्यानंतर मेडिकल रजा, हे पण तुम्हाला वर्षातून ह्या मेडिकल रजा असतात. मेडिकल रजा किती असतात? वीस. वर्षातून किती असतात? वर्षातून वर्षातून किती असता? वीस रजा असतात. कोणत्या? मेडिकल. उदाहरणार्थ तुम्हाला काही मेडिकली प्रॉब्लेम झाला दैनंदिन जीवन जगत असताना, तुम्हाला काहीतरी बिमारी आहे आणि त्या बिमारीचा इलाज करण्यासाठी तुम्ही दवाखान्यामध्ये जाता, तर तो उपचार करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी सुट्टी पाहिजे ना, मग त्याचीच हे तुम्हाला मेडिकल सुट्टी दिली जाते. त्याचीच हे तुम्हाला काय मेडिकल सुट्टी दिली जाते. त्या वर्षातून किती असता? वीस रजा असता. किती असता? वीस रजा. आता हे या ठिकाणी काउंट करत असताना ज्यावेळेस तुम्ही मेडिकल रजा भोगत असता तर या ठिकाणी वीस ऐवजी दहा रजा तुमच्या काउंट केल्या जातात. वीसच्या वीस या ठिकाणी काउंट केल्या जात नाही. त्याच्या निम्मे रजा म्हणजे तुम्हाला एका वर्षामध्ये वीस रजा जर आहे मेडिकल तर त्याच्या अर्ध्या रजा म्हणजेच किती? दहा रजा तुमच्या त्या ठिकाणी काउंट केल्या जातील. आता या ठिकाणी आपण ह्या सर्व रजा बघितल्या, चारीचे कशा कशा प्रकारे भेटतात, कसं काय, हे सर्व डिटेल या ठिकाणी आपण बघितलं. आता या ठिकाणी एक प्रश्न निर्माण होऊ शकतो सर्वांच्याच मनामध्ये की या सर्व सुट्ट्या घेत असताना तुमचा जो पगार आहे हा पगार कापला जातो का? तुमचा जो पगार आहे सुट्टी घेत असताना, उदाहरणार्थ एखादी कर्मचारी अर्जित रजेवर असेल किंवा किरकोळ रजेवर असेल किंवा या कोणत्याही रजेमध्ये असेल तो सुट्टीवर, तर त्याचा जो पगार आहे तो कापला जातो का? तर नाही. तुमचा जो पगार आहे हा पगार चालूच राहतो. कोणत्याही प्रकारे तुमचा पगार कापला जात नाही. कोणत्याही प्रकारे तुमचा पगार कापला जात नाही. तो जो पगार आहे तो पगार चालूच राहतो. सुट्ट्या त्याच्यासाठीच दिल्या आहे ना, कशासाठी? त्याच्यासाठीच दिल्या आहे की तुम्ही मोकळं जीवन जगलं पाहिजे. मग त्या सुट्ट्या घेतल्यानंतर तुमचा जो पगार आहे तो कापला थोडीच जाणार आहे त्या ठिकाणी, तो तुम्हाला प्रत्येक महिन्याला तसा चालूच राहतो, पगार हा कापला जात नाही. तर अशा प्रकारे आपण महाराष्ट्र पोलीस दलातील जे कर्मचारी आहे यांना कशा प्रकारे सुट्ट्या असतात ते एकदम डिटेल पाहिलेलं आहे. अजून याच्यापेक्षाही डिटेल याच्यामध्ये आहे सांगण्यासारखं, परंतु व्हिडिओ खूप मोठा होईल. तर.
या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.